बुलढाणा नगर परिषद निवडणुकीत आज महत्वाची राजकीय घडामोड घडली आहे. राज्याच्या पर्यावरण मंत्री तथा भाजप नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या बुलढाणा जिल्ह्यातील लोणार इथं झालेल्या आगमनावेळी त्यांनी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट यांच्या महायुती उमेदवारांना मोठा पाठिंबा जाहीर केलाय. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. भाजप महायुतीच्या अधिकृत नगरसेवक पदाच्या उमेदवार अर्पिता विजयराज शिंदे यांच्यासह मित्रपक्षाच्या सर्व उमेदवारांना पंकजाताई मुंडे यांनी शुभेच्छा देत आगामी निवडणुकीत प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. बुलढाणा शहराच्या विकासाच्या निर्मितीसाठी महायुती उमेदवारांना संधी द्यावी, अशी विनंती त्यांनी नागरिकांना केली आहे. नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांच्या या पाठिंब्यामुळे भाजप आणि मित्र पक्षांचा उत्साह अधिक वाढल्याचं दिसून येत आहे.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्रातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीसाठी येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. आपल्या नगरपालिका क्षेत्रातून नगराध्यक्षपदासाठी भाजपा, राष्ट्रवादी व रिपाई युतीच्या सौभाग्यवती अर्पिता विजयराज शिंदे रिंगणात आहेत. त्यांना आणि त्यांच्यासोबत भाजपा, राष्ट्रवादी व रिपाई युतीच्या सर्व नगरसेवकांना विक्रमी बहुमताने विजयी करावे, असे आवाहन मी आपल्याला करतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारताने शहर विकासाचे एक मोठे स्वप्न पाहिले आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केली. अमृतसारख्या अभियानातून आज अनेक शहरांचे चित्र झपाट्याने पलटत आहे. राज्यातील सरकारच्या माध्यमातून सुद्धा पाणीपुरवठा असेल, विविध इमारती असतील, भुयारी गटारी योजना असतील, रस्ते असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या संधी असतील, या तयार करण्याचं काम आपण करतोय. मोदीजींनी सांगितलं, प्रत्येक शहर हे स्वयंपूर्ण असलं पाहिजे. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्यासोबतच उत्तम उद्यानं तिथे असली पाहिजेत, चांगल्या प्रकारची वाचनालयं त्या ठिकाणी असली पाहिजेत, चांगले रस्ते त्या ठिकाणी असले पाहिजेत, भुयारी गटार योजना त्या ठिकाणी असली पाहिजे, स्वच्छ पिण्याचं पाणी प्रत्येक घरामध्ये मुबलक मिळालं पाहिजे आणि पर्यावरणाचं संतुलन देखील आपण राखलं पाहिजे. कधी नव्हे इतकी प्रचंड विकास कामे आज अनेक शहरांमध्ये आपल्याला होताना दिसत आहेत. विकासाचा परिसस्पर्श झाला नाही अशी एकही नगरपालिका आपल्याला सापडणार नाही. मात्र आम्ही कितीही निधी दिला तरी तो निधी वापरणारे योग्य लोक असले पाहिजे. पारदर्शी पद्धतीनं निधी हा खर्च झाला पाहिजे. समाजाकरता आणि जनतेकरता आपण ज्या व्यवस्था करतो त्या त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजे. आणि म्हणूनच ज्यांच्या हाती आपण नगरपालिका देतो त्यांच्यावर कोणाचा तरी अंकुश असला पाहिजे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, नगरपालिकेची सत्ता भाजपा, राष्ट्रवादी व रिपाई युतीच्या हाती द्या. मी या नगरपालिकेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्याचसोबत त्या नगरपालिकेवर अंकुश म्हणून देखील माझी नजर राहणार आहे. अजून आपल्याला बरीच कामे करायची आहेत, त्यासाठी आपली साथ आम्हाला हवी आहे. विधानसभा निवडणुकीत जे भरभरून यश तुम्ही दिलं तसेच यश या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीतही द्यावे आणि विकासाचा हा रथ असाच अखंडित धावत राहावा अशा प्रकारची आपल्याला हात जोडून माझी विनंती आहे. लक्षात ठेवा, 2 डिसेंबरला मोठ्या संख्येने बाहेर पडा, विक्रमी मतदान करा, भाजपा, राष्ट्रवादी व रिपाई युतीच्या उमेदवारांना विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांना विनंती करते की अर्पिता विजयराजे शिंदे या कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून यांना आपण विजयी करा. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि रिपाई या महायुतीच्या त्या नगराध्यक्ष पदाच्या बुलढाण्याच्या उमेदवार आहेत. त्यांच्या समवेत असणाऱ्या सर्व पॅनलला त्या त्या वॉर्डामध्ये योग्य चिन्हासमोरचं बटन दाबून विजयी करा आणि आमचा नगराध्यक्ष निवडून द्या.